छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयामध्ये महिला दिनानिमित्त महिलांचे मानसिक आरोग्य या विषयावर व्याख्यान पार पडले. छत्रपती शिवाजी रात्र विद्यालय वुमेन एम्पॉवरमेंट सेल अंतर्गत तक्रार निवारण समिती आणि अँटी रॅगिंग समितीच्या वतीने महिला दिनानिमित्त डॉक्टर सुचित्रा पाटणकर यांचे महिलांचे मानसिक आरोग्य या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. मानसिक समस्यांचा सामना पुरुषांच्या तुलनेने महिलांना अधिक प्रमाणात करावा लागतो. मानसिक आरोग्य उत्तम राखायचे असेल तर सर्वप्रथम शारीरिक आरोग्य सांभाळणे गरजेचे आहे. महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे, चौरस आहार घेणे, नियमितपणे व्यायाम करणे, सुसंवाद साधणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर अरुण मित्रगोत्री, प्राध्यापक डॉक्टर अभिमन्यू ओहोळ, प्राध्यापक डॉक्टर युवराज सुरवसे, प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर, प्राध्यापक भुसे, प्राध्यापक कुचेकर, प्राध्यापक गायकवाड, प्राध्यापक जवळगीकर, प्राध्यापक शहा मॅडम, शहाजी जाधव, संतोष अलकुंटे, केशव लोंढे, संजय थिटे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार होते.